नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आहे शेवटचा दिवस गोव्याला, म्हणजे आता आम्ही जस्ट निघलो आहे. आता आमची गाडी थोडी फसलेली. आता यावेळी गाडीमध्ये लावलेली, त्याची मुलं आमच्या गाड्या राहिलेल्या, तीन गाड्या यांच्या मुलं आम्ही अटकून राहिल्या.
याच्यानं
त्याला गाडी पण वळवता येण्या आली, कया टाकून कया नाही चालली त्याचा. हे बघ गाडी कशी वळवत.
आपलीकडे असतं ते साप टाकलं बिकलं, साप फोडलं.
त्याची गाडी काढून देऊ का भाई? याला गाडी करता नाही, एवढा पागल माणूस आहे. ड्रायव्हर चेंज केला.
एक मिनट के अंदर गाड़ी लगाता हूँ.
हाँ, परफेक्ट परफेक्ट. मैं
ऐसा लेता है.
सो आता आम्ही गोव्यावरनं निघलोय. माझी गाडी चेंज झाली. येताना मी दुसऱ्या गाडीनं होतो, आता जाताना दुसऱ्या गाडीनं. आता जाताना अविनाश नानाच्या गाडीनं, अविनाश नाना, सतीश, उदय, मी आणि वरुण. आता आम्ही जाताना वेगळे वेगळी जणं झालो. काय चालू काही काय चालू काहीच माहीत नाही आम्हाला. कसं आम्ही इकडून तिकडे झालो, आता ती मोठी कहाणी सांगायला जमणार नाही. सो आता आम्ही निघलो आहे गोव्यावरनं. आता बघू जाता तर कुठं थांबायचं असेल तर थांबू. तसं अविनाश नाना बोलतो कोल्हापूरला जायचं, तर पहिले मग आपण कोल्हापूरला जाऊ. आता इथं घाटानं आम्ही नाश्ता करायला थांबले.
भुट्टा खाएगा क्या?
भुट्टा खाएगा, देखेंगे अभी. अभी घाटात मौसम बघा कसा झाले, एकदम मस्त चिल्ड वातावरण आहे. बसायला चालू आहे, बसूनच जाऊ. हे कसा आखीकडं काय बोलतात, धुका धुका जमले, इकडं धुका, इकडं धुका, इकडं धुका. आम्ही वाट बघतो आमच्या जवळ पण यावा, कारण की आता आपल्याला मुंबईला जाऊन आपली गरमी सहन करायची आहे. पाऊस पाऊस काय बोलतात, पाऊस नसेल पडला तर अशीच गरमी सहन करायची जी अगोदर होती. समजा पडला असेल तर दुसरा क आजी भजी बिजी.
वडापाव.
वडापाव, वडापाव आवरेल आमच्या. वडापाव खायला आणले म्हणा. वडापाव नको, भजी द्या. वडा गरम.
एक काम करा, दोन वडेपाव द्या. भजी के असे.
नाश्ता करायला थांबलोय, भजी, वडापाव आणि बघू काय मॅगी वगैरे चांगले. गाडी भजी तर अशी भजी होंडाची कोणती आहे त्याने माहीत, नाव तर दिसत नाही. एलियन डीके याच्या आयडीवर जाऊन बघू कंचे. यांनी घाटान आणले, गोव्याला गाडी आणली आहे आपली, नाही पुण्याचा आहे. आता आम्ही निघलोय नाश्ता करून ना. घाटात वेदर बघू शकता तुम्ही. पोस्टा दाखव रे. एक नंबर वेदर झाले.
वाटण आम्ही फणस झाडं थांबल्या काकांजवळ. काका बघू फणस कसा येतात, कसा फणस यो?
150.
150ला फणस मस्त तयार फणस बघून देतात.
तयार आहे. ते तयार आहे.
एकदम तयार आहे, दाबून मस्त नरम नरम आहे. ह्या 250 रुपयाला फणस बघा, फणस कसे मस्त मोठे मोठे फणस घेत.
150 कच्च्यावर.
ए सॉरी, फणस नाही फणस, फणस बोलायचं, फणस बोललो मी.
ते 350.
फणस भारी आहे मामाजवळ. आता बघू कोणता तरी एक घेऊ.
150ला.
फणस आम्ही घेतलेला आहे आता. आता निघता पुढं. फणस घेतलेला मामाकडच्या थोडस. वरून दिसे पण आहे ना. आयली वारा. सो आता आम्ही कोल्हापूरला पोचलेलो आहोत ना. आम्हाला आता इथे गाडी लावायला आम्हाला जागा नाही भेटत. पार्किंगमध्ये पण पार्किंग फुल आहे आणि इथं पण असं तिकडून तिकडून गेलो.
वजन वाढतो की नाही, पांढरं तिळाचं तेल लाव.
पांढरा तिलाचं तेल लाव.
माझा भाऊ परत आला मग सांगतो, माझ्याकडे नाही तुला द्यायला, माझ्या भावासारखा पण सांगायला लागलो. पोट त्यांनी वाढतंय की नाही, वजन कमी होतं रे.
हा.
तिळाचं तेल घेते, आदमापूरचा धनगर लोक सांगतात भाऊ.
आता पार्किंगला जागा गाव असता पहिले पार्किंग आहे का नाही इथंच. आता अंबाबाई पार्किंग, आई साहेब पार्किंग, सॉरी इथं आता आई साहेब पार्किंग फुल आहे वाटतं. ते पार्किंगला आहे का जागा? नाही. मारून अख्खा आम्ही इथून असा अख्खा फिरून असा युटर्न मारून आलो, म्हणजे अख्ख्या मंदिराच्या बाजूचा अख्खा गोल फिरून आलो ना. आता आम्हाला पार्किंग भेटली. पार्किंग भेटली म्हणजे पार्किंगलाच पार्किंग भेटली, ते नशीब एक. तसं समोरचं आहे बोल ना, पण मागचे असं आहे हे करून दिलं. आता त्याला काय समजेल का समोरचं चालू का नाही. तर जाऊ आता मंदिरात, आपल्याला डायरेक्ट दर्शन आहे. नानाचा मित्र आहे आपला कोणतरी इथं. नानाचा मित्र आहे आपला कोणतरी, आपल्याला डायरेक्ट दर्शन आहे, आपल्याला दर्शनाचं टेन्शन नाही. दर्शन करून झालेलं, आता बाहेर बघू काहीतरी भेटतं का काय खायला वगैरे. आता भूक तर लागल्या, सकाळी दुपारी नाश्ता केलता तेवढंच.
इथं सोडा प्यायला थांबलोय आता ना, समोर फुल जोरान भांडण चालू आहेत. <laughs> यांची
खूप कडक.
फुल कडक मध्ये भांडणं चालू आहे. एक कुठून भांडतं, एक तिकडून भांडतं, या तिघी इथं भांडतात, हे चौघींचं भांडणं चालू आहे, चौघींच्या भांडणं चालू आहे. ते भांडणं बघायचं होतं म्हणून मी इथे सोडा प्यायला आलो. तिथं समोर उभा राहून बघू नाही शकत ना.
थोडंसं भांडण बघितलं.
हा, सोड्याचा एक साईडला सोड्याचा आनंद घ्यायचा, एक साईडला भांडणांचा आनंद घ्यायचा. हा एक खा आणि त्याचा एक सबस्क्रायबर वाढू, त्याच्या मोबाईलमध्ये टाकून देऊ, याच्या मोबाईलमध्ये टाकून दे, आपल्या सबस्क्रायबर वाढू.
ना म्हटलं की फाईट बीट मारेल बरं आता डोकरी तिला.
एक आले होतं काही ते करून जाऊ, फेमस होलं तर तो पण आठवण ठेवेल की याला भेटलेलो म्हणून. अरे वा वा,
त्याला बी दाखव ना मग.
त्याला पण दाखवतो ना त्यांनी यावर तो माझा चॅनल सबस्क्राईब केला.
ठीक आहे.
मराठी में आहे क्या?
मराठी येते की?
येते ना?
येते.
हा, मग टेन्शन नाही ना, बघत राहा अख्खा दिवस. चार दे.
आणि ते कधी टाकणार ते बीबी?
हा ये आता ना 3 दिवसानंतर टाकणार, माझ्या अजून 2 टाकायचे आहेत. स्ट्रॉंग सोडा द्या ना, 2 द्या ना अजून यांना. हा भांडता भांडता हे धंदा सोडून पळाले. तिथं धंदा करीत होती ती गेली, गायब झाली. नाही बाई, येऊन मला बोलतो रेकॉर्ड नको करू. मी आता इथं कोल्हापूरला आलोय, नाही तर आमच्या धनुताई येले, या देवाताई येले, देवाताईला भेटून येऊ आता. रस्त्यान धावता ती बोलली गाडी घ्यायला आले, त्यांच्या ताईला गाडी घ्यायची. स्वतः बघू त्या गाडी घेतात, फटाफट जाऊन दे आपल्याला, कारण की बाकी मेंबरला आपण त्या थांबवले ना, आपण त्यांना लगेच 2 मिनटं भेटून ना निघू.
बाहेर.
हे आमची देवाताई गाडी घ्यायला आले, तशी पार्टी भेटेल आपल्याला.
परफेक्ट टाइमवर भेटला आपण, परफेक्ट.
परफेक्ट टाइमवर भेटलो, मी इथेच होतो. नमस्कार, बरं अण्णा भाऊ, कोणला गाडी घ्यायची?
काय बोलता? एकदम मजेत. भाऊजी आल्यात, त्यांची गाडी घेत.
मग ताई,
त्यांच्या आतमध्ये.
ही ताई साहेब गाडी घेतली. आता ताईनं पण आतमध्ये जाऊन भेटू आपण. ताईनी मना बघला तर थोडं सरप्राईज होईल, बघू आता. नमस्कार भाऊ, बरं ना?
अवतार तुमच्या घरात माझा अवतार आहे. ही ताई सगळी गाडी घेतली फॉर्च्युनर नवीन आणि आता कॉंग्रॅच्युलेशन केलं. मी आता निघतो माझ्या घरी, कारण की टाईम झाले आपलं, बाकी सगळे तिकडे थांबले. चल ग, tata, bye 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 bye. So मित्रांनो, आमच्याकडे CNG गाडी येतो. आम्ही आता CNG भरायला थांबलो आहे. पहिल्यांदा CNG भरायला थांबलो आहे कोल्हापूरच्या इथं आहे. कोल्हापूरचा इथं जस्ट मागे 10 किलोमीटर असेल कोल्हापूर इथून. इथं आम्ही आता CNG भरायला थांबलो आहे. CNG गाडी असल्या तर हा एक हे येतो खाली, काय बोलतात, हा फक्त हे काय CNG गाडीचा फक्त एकच त्रास, फक्त CNG शोधायला लागतो कुठं पण. आता इथे भेटली, गर्दी तर नाही तशा, दोनच गाड्या आहेत मध्ये, दोन आता जास्त वाढल्या. आम्ही आलो तर डायरेक्ट आमची लागली, आम्ही आलो तर डायरेक्ट आमची लागली. सो टेन्शन नाही, आता भरून निघू लगेच. जेवायला पहिले कसं आम्हाला भूक लागली, आता आम्ही काहीच खाल्ला नाही. खाली ते नाश्ता केला तेवढंच भजी आणि काही एक एक वडापाव खालता. पेट्रोल पंपाच्या मागंच आम्हाला आता जेवायला भेटला इथं पेट्रोल पंपाच्या पुढं. तिथं लिहिलेलं 10% डिस्काउंट, 10% डिस्काउंट घेऊन जाऊ आम्ही इथे CNG टाकले म्हणून.
इथं आम्ही आता जेवायला बसलोय, तुम्ही बघू शकता. दोघं जण गेले थोड्या बाहेर, आले येतील आता ते बघा, आले ते तिकडून.
इथं आपलं जेवण आलेलं आहे, मटण, तांबडा पांढरा रस्सा, ज्वारीची भाकर. कोल्हापूर स्टाईलमध्ये जेवू आता आपण. कोल्हापूर सोलापूर गाडी क्रमांक 1777. आता डायरेक्ट थांबायला कुठे जाईल काय माहीत. जेवण तर आमचं झालेलं आता. आता वाटण काही दिसला तर थांबू, नाही तर मग डायरेक्ट आमच्या आम्ही घरी जाऊ. आता आम्ही 3 दिवस खूप थकलोय इकडं तिकडं फिरून फिरून. आता जोरात पाऊस आलेला आहे, फुल जोरात पाणी पडते इकडं आली. गाडी क्रमांक 1777 गोवा मुंबई मार्ग. आता तिसऱ्यांदा CNG भरण्यासाठी थांबलोय आम्ही. मी हो इथं पण सांगतो फोटो काढ की नाही, याला फोटो काढायची लिमिट आहे की नाही? आवरा फोटो काढल्या ना, इथं पण सांगतो फोटो काढ. हे बघा समोर कसं बदक चाललंय. पेंग्विन सारखं उभं आहे सगळं ना, टेम्पोन उभं राहिलं. कोणला असं वाटेल का डायरेक्ट पेंग्विनच उभं आहे. फायनली आता एक्सप्रेसला लागलो ना. आता रात्रीची वाजल्या 10 वाजल्या आम्हाला इथं पोरण पोहोचायला. सकाळचे आम्ही 8-9 वाजता निघले आणि आता 10 वाजता आम्ही एक्सप्रेसला लागलो. पाणी पडत होतं ना, त्याच्यामुळे गाडी आपण फास्ट नाही चालू शकत ना. सो आता डायरेक्ट घरी जाऊन किंवा जेवायला जाऊ तिथं जाऊन भेटू आपण.
आणि अशी पण विनोद दादाने सांगलेलं आम्हाला स्लो या, म्हणून आम्ही स्लो स्लो चाललो. गोवाशा आम्ही या आणल्या. चला, पोचलो घरी. दादा ना आता टाटा बोलू. नाना ना चल रे सतीश, चल रे उदय. चलो, घर पे पहुंच गए. अभी जाते हैं मस्त घर पे, आराम करते हैं आज जरा.